भगवंताचे अनेक पार्षद आहेत, जसे जय, विजय, नंद, सुनंद, चंड, प्रचंड. यापैकी बऱ्याच विष्णू मंदिराच्या द्वारावर जय विजय यांच्या मूर्ती दिसतात. तसेच विष्णू मंदिरामध्ये गरुड खांबही दिसतो. भगवान रामचंद्रांच्या मंदिराच्या समोर हनुमानजी उभे असतात, परंतु विठ्ठलाच्या आरतीमध्ये आपण पाहतो गरुड हनुमंत पुढे उभे राहते. विठ्ठलाच्या पार्षदांमध्ये गरुडही आहेत आणि हनुमंतही. विठ्ठलाच्या पार्षदांमध्ये या दोघांचाही समावेश कसा झाला ते आपण पाहू. प्रथम आपण पाहू विठ्ठलाच्या पार्षदांमध्ये हनुमानजींचा समावेश कसा झाला. ही गोष्ट आहे द्वापार युगामधील. एकदा नारद मुनी तीर्थाटन करत करत दक्षिण सागरावर पोहोचले. दक्षिण सागरापाशी त्यांना सेतुबंधवर हनुमानजींचे दर्शन झाले. हनुमानजी तेथे रामनामामध्ये दंग होते. हनुमानजींनी ज्या वेळेस नारद मुनींना पाहिले त्यावेळेस नारद मुनींचे चरण प्रक्षालन करून हनुमानजींनी नारदजींचे स्वागत केले. दोघांमध्ये बरीचशी भगवत चर्चा झाली. त्यावेळी नारद मुनी हनुमानजींना म्हणाले, तुम्ही असेही रामनामाचा जप करत आहात तर तुम्ही तीर्थाटनही करावे. तीर्थाटन करत करत भगवंताच्या नामाचा जप केला तर आणखीनच चांगले आहे. नारद मुनींचे बोलणे हनुमंतांना पटले. त्यांनी तीर्थाटन करायचे ठरवले. नंतर हनुमानजी स्वतः तीर्थाटनास निघाले. राम नामाचा जप करत करत ते दक्षिण भारतातून उत्तर भारताकडे तीर्थाटन करत करत चालले होते. त्यावेळी ते पश्चिम सागरावर पोहोचले. पश्चिम सागरामध्ये त्यांना अतिशय तेजस्वी नगरी दिसली आणि ती तेजस्वी नगरी पाहून त्या नगरीमध्ये जाण्याची इच्छा हनुमानजींना झाली. गोमती नदीच्या तटावर हनुमानजी आले आणि तिथल्या ऋषीमुनींना विचारले, ही नगरी कोणती आहे? त्यावेळी त्या ऋषीमुनींनी सांगितले, ही पश्चिम सागरात दिसणारी ही नगरी द्वारका आहे. या नगरीचे पालन द्वारकाधीश भगवान श्रीकृष्ण करतात आणि त्यांचे मोठे भाऊ बलराम करतात. ती द्वारका नगरी अयोध्येप्रमाणेच तेजस्वी प्रतीत होत होती. त्यामुळे हनुमंतांना त्या नगरामध्ये जाण्याची इच्छा झाली. हनुमंतांनी द्वारका नगरीच्या उपवनांमध्ये प्रवेश केला. तिथे बरीचशी झाडे फळाफुलांनी लदलेली होती. मारुतीरायाने त्या द्वारकेच्या उपवनांमध्ये प्रवेश केला आणि तेथील बरीचशी फळे तोडली आणि रामनामाचे स्मरण करत करत ती फळे खाल्ली. द्वारकेच्या त्या उपवनाच्या रक्षकांनी हनुमानजींना तिथून हकलण्याचा प्रयत्न केला, परंतु हनुमानजींना कोण हकलू शकतं?
हनुमानजींच्या शक्तीसमोर ते सर्व सैनिक परास्त झाले आणि ते द्वारकाधीश भगवान श्रीकृष्णांकडे गेले आणि द्वारकाधीश भगवान श्रीकृष्णांना म्हणाले, हे द्वारकानाथ, हे भगवान श्रीकृष्ण, तुम्ही द्वारकेचे पालक आहात आणि आपल्या द्वारकेवर कोणतेही संकट येत नाही, कोणता चोरही द्वारकेमध्ये येऊ शकत नाही. परंतु आपल्या उपवनांमध्ये एक वानर घुसले आहे. आम्ही आमच्या परीने सर्व प्रयत्न करून पाहिले, परंतु ते वानर आमच्या नियंत्रणाच्या बाहेर आहे. द्वारकाधीश भगवान श्रीकृष्णांना हे ऐकून फारच आनंद झाला, कारण द्वारकाधीश भगवान श्रीकृष्णांनी जाणले होते की ते वानर म्हणजे त्यांचा परमभक्त हनुमानजी आहेत. भगवान श्रीकृष्णांचे वाहन गरुड यांना आपल्या शक्तीचा आणि वेगाचा फार अहंकार होता. त्यामुळे भगवान श्रीकृष्ण गरुडांना म्हटले, हे गरुड, तू फार प्रतापवान आहेस, तू फार शक्तिशाली आहे. तुझ्यासारखा वेग आणि तुझ्यासारखी शक्ती क्वचितच या जगामध्ये कुणाला प्राप्त असेल. तू सहजपणे त्या वानराला माझ्याकडे आणू शकतो. तू नम्रपणे त्या वानराला माझ्याकडे घेऊन ये. आवश्यकता असल्यास तू काही सेनाही तुझ्यासोबत नेऊ शकतोस. त्यावेळेस गरुड भगवंताला म्हणाले, हे द्वारकाधीश, मला कोणत्याही सेनेची आवश्यकता नाही. मी स्वतःच एवढा शक्तिशाली आहे आणि या साध्या सुध्या वानरासाठी मला सेनेची काय आवश्यकता. भगवान श्रीकृष्ण गरुडाकडे पाहून हसले आणि गरुडाला आज्ञा केली की जाऊन त्या वानराला इथे घेऊन ये. गरुड वायुवेगाने हनुमानजींच्या समोर जाऊन पोहोचले. हनुमानजी रामनामाचे स्मरण करत त्या वाटिकेमध्येच होते. गरुड हनुमंतासमोर येऊन उभे राहिले आणि हनुमंताला म्हणाले, अरे ए वानरा, तुला द्वारकाधीश भगवान श्रीकृष्णांची आज्ञा आहे. आत्ताची आत्ता तू भगवान श्रीकृष्णांच्या सुधर्मा सभेमध्ये उपस्थित व्हायला हवे. गरुडजींचे हे बोलणे ऐकून हनुमान म्हणाले, हे द्वारकाधीश भगवान श्रीकृष्ण कोण? मी रामाशिवाय कुणालाही जाणत नाही आणि मला आज्ञा देण्याचा अधिकार रामाशिवाय इतर कुणालाही नाही. तू जा, मी येणार नाही. हनुमान आपल्या सोबत येत नाही हे पाहून गरुडाने विचार केला की आपण आता हनुमंतांना उचलूनच द्वारकाधीश भगवान श्रीकृष्णांच्या समोर न्यावे. असा विचार करून गरुडजी उडत उडत हनुमानजींच्या पाशी गेले आणि त्यांनी आपल्या नख्यांनी हनुमानजींना पकडण्याचा प्रयत्न केला. परंतु त्याच वेळी मारुतीरायाने गरुडाचे दोन्ही पाय पकडले आणि गरुडजींना गोल गोल फिरवले. बराच वेळ गोल गोल फिरवल्यानंतर हनुमानजींनी गरुडांना पश्चिम सागरात भिरकावून दिले.
गरुडांनी एवढ्या चकरा खाल्ल्या होत्या, त्यांना आता दिशांचेही भान राहिले नव्हते. ते पश्चिम सागरामध्ये पडले होते. आता त्यांना कुठे जायचे, काय जायचे हेही कळत नव्हते. अशा अवस्थेमध्ये त्यांनी भगवान श्रीकृष्णांचा धावा करायला सुरुवात केला. हे भगवान, हे श्रीकृष्ण, मी चुकलो. माझ्या हृदयामध्ये अहंकार प्रकट झाला आणि तो अहंकार नष्ट करण्यासाठीच तुम्ही ही लीला केली असावी. मला क्षमा करा. मला आता दिशांचेही ज्ञान राहिले नाही. कृपा करून मला तुमच्याकडे येण्याचा रस्ता दाखवा. त्यावेळी गरुडजींना द्वारकेचे तेज दिसले आणि द्वारकेचे तेज पाहून गरुडांना आनंद झाला आणि गरुडदेव कसे बसे उडत उडत द्वारकेमध्ये सुधर्मा सभेच्या द्वारावर येऊन बेशुद्ध पडले. द्वाररक्षकांनी गरुडाला भगवान श्रीकृष्णांच्या समोर आणले. गरुड शुद्धीवर आले. शुद्धीवर आल्यानंतर त्यांनी भगवान श्रीकृष्णांना प्रणाम केला आणि मान खाली घालून उभे राहिले. गरुडजी म्हणाले, भगवंता, ते वानर फार शक्तिशाली आहेत. मी त्यांना तुमच्यापाशी आणू शकत नाही. त्यावेळी भगवान श्रीकृष्ण म्हणाले, आता कुणाला बरे पाठवावे? त्यावेळेस भगवान श्रीकृष्णांचा पुत्र प्रद्युम्न म्हणाला, मी जातो आणि आत्ताचे आत्ता त्या उद्धट वानराला तुमच्या समोर उपस्थित करतो. प्रद्युम्नलाही आपल्या शक्तीचा अहंकार झाला होता. त्यामुळे भगवान श्रीकृष्णांनी विचार केला, आता प्रद्युम्नला पाठवणेच योग्य होईल. त्यावेळी प्रद्युम्न चतुरंगिणी सेना घेऊन त्याच बागेमध्ये पोहोचला जिथे हनुमानजी बसले होते. प्रद्युम्न मारुतीरायांना म्हणाला, अरे मर्कटा, लवकर इथून तुला सुधर्मा सभेमध्ये यायचे आहे. भगवान श्रीकृष्णांचा हा आदेश आहे. प्रद्युम्नाचे हे अहंकारयुक्त बोलणे ऐकून हनुमानजी म्हणाले, मी रामाच्या आज्ञेशिवाय कुणाचीही आज्ञा पाळत नाही. मारुतीरायाचे हे बोलणे ऐकून प्रद्युम्न आणि त्याच्या सेनेने हनुमानजींवर बरेचसे बाणांचे प्रहार करायला सुरुवात केले. परंतु हनुमानजी समोर ब्रह्मास्त्र चालत नाही, तर या साध्या सुध्या बाणांनी हनुमानजींना काय होणार? मारुतीरायांनी आपल्या शेपटीनेच कित्येक जणांना घायाळ केले आणि एक चापट मारून प्रद्युम्नाला बेशुद्ध केले. प्रद्युम्न बेशुद्ध झाला आणि सेना इकडे तिकडे धावू लागली. काही सैनिकांनी प्रद्युम्नला उचलून पुन्हा भगवान श्रीकृष्णांच्या सुधर्मा सभेमध्ये नेले आणि भगवान श्रीकृष्णांच्या समोर ठेवले. आणि प्रद्युम्नालाही कळाले होते की आपली शक्ती त्या वानरासमोर चालणार नाही. त्यावेळी बलरामांनी हळूच नारद मुनींना विचारले, नारद मुनी, हे वानर कोण आहे? त्यावेळेस नारद मुनी हसत हसत बलरामांना सांगू लागले, बलराम, हे वानर म्हणजे भगवान रामचंद्रांचा परमप्रिय भक्त हनुमान आहेत आणि मारुतीरायाला जर द्वारकेमध्ये राम, लक्ष्मण, जानकी यांचे दर्शन होणार असेल तरच मारुतीराया द्वारकेमध्ये येतील. हा श्रीकृष्ण परमात्मा म्हणजे स्वतः रामचंद्र आहे आणि तुम्ही स्वतः लक्ष्मण आहात, तेव्हा कृपा करून तुम्ही हनुमानजींना रामरूपामध्ये दर्शन द्यावे. भगवान श्रीकृष्णांनीही मान्य केले की आता आपण हनुमानजींना रामरूपामध्ये दर्शन देऊ आणि आपल्या द्वारकेमध्ये बोलवून घेऊ. भगवान श्रीकृष्ण पुन्हा गरुड देवांना म्हणाले, गरुड, जाऊन त्या वानराला घेऊन ये बरं. त्यावेळी गरुडाने भगवान श्रीकृष्णासमोर हात जोडले आणि प्रार्थना केली, हे भगवंता, तुम्ही वाटल्यास आत्ताच इथे माझा वध करा, परंतु मला पुन्हा त्या वानराकडे पाठवू नका. त्यावेळेस भगवान श्रीकृष्ण आपल्या सुंदर हास्यवदनाने म्हणाले, गरुड, आता जाऊन त्या वानराला नम्रपणे म्हण की भगवान रामचंद्रांनी तुला द्वारकेमधील सुधर्मा सभेमध्ये बोलवले आहे. गरुडाने मान्य केले आणि गरुड हनुमानजींना आणण्यासाठी निघाले. आता भगवान श्रीकृष्ण तर रामचंद्राचे रूप धारण करू शकत होते, बलराम लक्ष्मणाचे रूप धारण करू शकत होते, परंतु समस्या होती की आता देवी सीता कोण होणार? भगवान श्रीकृष्णांच्या सोळा हजार एकशे आठ पत्नी होत्या. त्यामध्ये सत्यभामा देवीला आपल्या सौंदर्याचा फार गर्व होता आणि हे भगवान श्रीकृष्णांना ठाऊक होते. भगवान श्रीकृष्ण नारद मुनींना म्हणाले, देवर्षी नारद, तुम्ही सत्यभामा देवीकडे जावे आणि त्यांना सांगावे की लवकरात लवकर सीता देवीप्रमाणे शृंगार करून सुधर्मा सभेमध्ये उपस्थित व्हावे. मारुती राम लक्ष्मण जानकी यांचे दर्शन घेण्यासाठी द्वारकेमध्ये येत आहेत. नारद मुनी सत्यभामा देवीच्या भवनामध्ये गेले आणि तेथे सत्यभामा देवीला सर्व प्रकार सांगितला. सत्यभामा देवीने शृंगाराला सुरुवात केली आणि नारद मुनींना विचारले, आता मी सीता देवीप्रमाणे दिसत आहे का? नारद मुनी नाही म्हटले. सत्यभामा देवीने पुन्हा पुन्हा शृंगार केला आणि विचारले, आता मी सीता देवीप्रमाणे दिसत आहे का? नारद मुनी बोलता बोलता बोलून गेले, सीता देवीच्या नखाच्या सौंदर्याचीही सर तुम्हाला येत नाही. आपले सौंदर्य सीता देवीच्या सौंदर्यासमोर नगण्य आहे. हे ऐकून सत्यभामा देवीस फार दुःख झाले आणि त्या दुःखामध्ये सत्यभामा देवी बेशुद्ध पडली. नारद मुनी पुन्हा भगवान श्रीकृष्णांकडे गेले आणि भगवान श्रीकृष्णांना झालेला घटनाक्रम सांगितला.
त्यावेळी भगवान श्रीकृष्ण म्हणाले, आता तुम्ही रुक्मिणी देवीकडे जा आणि रुक्मिणी देवीला सांगा. नारद मुनी माता रुक्मिणीकडे गेले आणि रुक्मिणी देवीस झालेला सर्व प्रसंग सांगितला. त्यावेळी रुक्मिणी देवी फक्त आपल्या डोक्यावर चांगल्यापैकी पदर घेऊन भगवान श्रीकृष्णांकडे आली. मागच्या अवतारामध्ये रुक्मिणी माताच सीता देवी होती, त्यामुळे डोक्यावर पदर घेताच माता रुक्मिणी सीता देवीच्या सौंदर्याने झळकू लागली. इकडे गरुडजी हनुमंतरायांच्या समोर गेले, हात जोडले आणि हनुमंतांना म्हणाले की हे वानर श्रेष्ठ, भगवान रामचंद्र द्वारकेमध्ये सुधर्मा सभेमध्ये तुमची वाट बघत आहे. भगवान रामचंद्रांचे नाव ऐकताच हनुमानजींच्या डोळ्यातून पाणी येऊ लागले आणि रामचंद्रांनी आपले स्मरण केले हे ऐकून हनुमंतरायांना फार आनंद झाला आणि त्यांनी गरुडजींना उचलून आपल्या खांद्यावर घेतले आणि पळत पळत ते सुधर्मा सभेकडे गेले. भगवान श्रीकृष्णांनी रामचंद्रांचे रूप धारण केले होते, बलरामजींनी लक्ष्मणाचे रूप धारण केले होते, तर माता रुक्मिणीने सीता देवीचे रूप धारण केले होते. पूर्ण एक युगानंतर हनुमानजींनी राम लक्ष्मण जानकीचे दर्शन घेतले होते. हनुमानजी पळत पळतच गेले आणि भगवान रामचंद्रांच्या पायावर लोटांगण घातले. त्यावेळेस भगवान रामचंद्रांनी हनुमंतरायांना उठवले आणि आपल्या हृदयाशी कवटाळले. भगवान रामचंद्र हनुमानजींना म्हणाले, हनुमान, त्रेतायुगामध्ये रावणाच्या त्रासातून देवतांना आणि पृथ्वीला मुक्त करण्यासाठी मी रामरूपाने पृथ्वीवर अवतीर्ण झालो होतो. द्वापार युगामध्ये पृथ्वीला कंस आणि इतर राक्षसांचा आणि इतर वाईट राजांचा फार त्रास झाला होता, त्यामुळे मी पुन्हा अवतार धारण केला आहे. परंतु यावेळी माझे नाव श्रीकृष्ण आहे आणि मी येथे द्वारकेमध्ये राहतो. भगवंतांनी पुन्हा आपले श्रीकृष्ण स्वरूप प्रकट केले आणि मारुतीरायांना संपूर्ण कथेचा विस्तार सांगितला. मारुतीरायांना खात्री पटली की हे श्रीकृष्ण म्हणजेच आपले भगवंत रामराय आहेत. काही काळासाठी हनुमान द्वारकेमध्येच राहिले आणि राम लक्ष्मण जानकी या स्वरूपामध्ये भगवंताच्या दर्शनाचा आनंद घेत राहिले. आणि तेव्हापासून भगवान श्रीकृष्णांच्या पार्षदांमध्ये हनुमानजीही आले आणि भगवान विठ्ठल हे साक्षात श्रीकृष्णच आहेत. परंतु कथेचा एक भाग अजून बाकी आहे,
तो म्हणजे गरुड भगवान श्रीकृष्णांचे वाहन कसे झाले ते आपण पुढील भागामध्ये पाहू.